नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज चोवीस जुलै आणि चोवीस जुलैसाठी आपण जो लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही हे आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. आणि निफ्टीमध्ये चोवीस हजार चारशेपासून लेवल दिली होती आपण आणि चोवीस हजार चारशेपासून मार्केट या ठिकाणी तुम्हाला ब्रेकआउट दिलेला आहे आणि दोन वेळा ट्रेड तुम्हाला घेता आला असता, अपचा सुद्धा आणि डाऊनचा सुद्धा ट्रेड तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर बँक निफ्टी बघूया. बँक निफ्टीसाठी आपण एकावन्न हजार सहाशे ही लेवल दिली होती आणि एकावन्न हजार सहाशेपासूनच मार्केट बरोबर दहा वाजून तीस मिनिटांनी तुम्हाला ट्रेड घेता आला असता आणि इथं सुद्धा खूप चांगली रॅली बँक निफ्टीने दिलेली आहे. आणि झिरो झिरोची सुद्धा लेवल अतिशय चांगली आपली वर्क झालेली आहे. चाळीस रुपयाचा प्रीमियम हा तीनशे पाच रुपयेपर्यंत गेलेला आहे. हे जर घेतला असेल तर तुम्हाला अतिशय चांगलं प्रॉफिट आज झाला असता. त्यानंतर आता उद्या पंचवीस जुलै आहे आणि गुरुवार आहे, निफ्टीची एक्सपायरी आहे. पहिल्यांदा आपण निफ्टीची लेवल बघूया उद्यासाठी काय लेवल आहे, मग आपण झिरो झिरोची सुद्धा लेवल तुम्हाला मी सांगेन. तर पहिली जी लेवल आहे ती लेवल घ्यायची आहे चोवीस हजार चारशे पन्नास मार्क करायचा आहे, चोवीस हजार चारशे पन्नास. आणि यानंतर चोवीस हजार तीनशे पन्नास ही लेवल घ्यायची आहे, चोवीस हजार तीनशे पन्नास. या दोन लेवल मार्क करून घ्यायच्यात आपल्या चार्टवर आणि या दोन लेवल लिहूया आपण इथं. चोवीस हजार चारशे पन्नास पहिली लेवल आहे, चोवीस हजार चारशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे चोवीस हजार तीनशे पन्नास. या दोन लेवल निफ्टीसाठी आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायचे आहेत. यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे पहिली, ती एकावन्न हजार पाचशेची लेवल घ्यायची आहे, एकावन्न हजार पाचशे ही लेवल घ्यायची आहे. आणि यानंतर दुसरी लेवल आहे ती एकावन्न हजार शंभर ही लेवल घ्यायची आहे, एकावन्न हजार शंभर. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायचे आहेत, एकावन्न हजार शंभर. तर इथून मार्केटचा ट्रेंड डिसाईड होऊ शकतो.
एकावन्न हजार पाचशे आणि एकावन्न हजार शंभर या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत, एकावन्न हजार पाचशे आणि एकावन्न हजार शंभर. त्यानंतर निफ्टीसाठी उद्या एक्सपायरी आहे निफ्टीची आणि निफ्टीसाठी झिरो झिरोची लेवल याच लेवल घ्यायचे आहे चोवीस हजार चारशे पन्नास आणि चोवीस हजार तीनशे पन्नास. आणि या लेवलपासून तुम्ही जो पंचवीस ते तीस रुपयाचा पंचवीस ते तीस रुपयाचा प्रीमियम जो आहे तो तुम्ही घेऊ शकता, कॉल किंवा पुट. ज्या बाजूला मार्केट जाईल त्या बाजूला तुम्ही पंचवीस ते तीस रुपयाच्या आसपासचा प्रीमियम तुम्ही घेऊ शकता निफ्टीसाठी, झिरो झिरोसाठी. ठीक आहे. तर आपण जर आपले व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर कमेंट करून सांगा. प्रॉफिटसुद्धा कमवता येतं याच्यातून, अनेक लोक प्रॉफिट कमवतात. आपले स्टुडंट स्टडीसाठी हे व्हिडिओ यूज करतात, तुम्हीसुद्धा यूज करत जावा. आणि हे लेवल कशा काढल्या जातात हे आपल्या चार्ट आपल्या बॅच बॅचमध्ये तुम्हाला सांगितलं जातं. आपली नवीन बॅच आहे पाच जु ऑगस्ट रोजी आणि त्यापूर्वी चार ऑगस्ट रोजी आपला वेबिनार आहे, फ्री वेबिनार, तो तुम्ही नक्की जॉईन करा. म्हणजे आपल्या बॅचमध्ये काय काय शिकवलं जातं किंवा आपल्या ज्या काही शंका असतात, जसं की शेअर मार्केटमधून दररोज प्रॉफिट घेणं पॉसिबल आहे का, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या वेबिनारमध्ये नक्कीच मिळतील. तर आपण सबस्क्राईब करा, आपण जर नवीन असाल चॅनलवर तर, आणि मित्रमंडळींना शेअर नक्की करा. धन्यवाद.